दूदू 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 मी एक सांगतो मी ओ मी अधिवेशनात पोलिसांचं कौतुक केलं प्रशासन केलं तर मला वाफाडे पण काढते त्यात मी नाही काढले का आपल्या जिल्ह्याची आपल्या अधिकाऱ्यांची बातमी होती मी नाही पण हा शहराची बातमी मिळते पण याचा अर्थ असा घेऊ नका मी जर अधिवेशनाचं लागून तमाशा माझ्या मागं तुमच्या घेऊन तर मलाही वाईट लागेल मी सिरियसली सांगतो सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना आहे की मला उगत तुमचा भोंगळ कारभार समाजा पुढं दाखवा लावू नका महाराष्ट्रापुढं दाखवाय लावू नका तुम्ही तुमचं चांगलं काम करा या चेनीवाले त्या दारूवाले त्या पावडरीवाले काय प्रकार या पोलिसांना माहीत नाही आम्हाला माहिती आहे मटके कुठं चालत्या आम्हाला माहिती आहे पुढं कुठं दारू विकली जाती पुढं त्या पावडर विकल्या जातात आता या आम्ही सांगू आम्ही सांगायचं मी सांगतो तुम्हाला सापडत नसतं मी सापडून देतो तुम्ही सांगा मला दारू या तुम्हाला एक असा दारूची कॅंड तुमच्या टेबलवरून दाखवतो गांजे मी देतो बस नाही मला बोलायचं पण याचा अर्थ असा नाही आहे की मी आम्हाला काहीच माहीत नाही क्लब चालू आहे तिथं मी एस पी साहेब स्टेट फॉरवर्ड माणूस आहे खूप चांगले त्यांचा आदर करतो किंवा तुमचाही आदर करतो समाजापुढे नको आपल्या शहराची तालुक्याची बदल मी पण असं पण अर्थ घेऊ नका की चालले बिंद चालू ढकल चालू द्या त्या ट्रॅफिकच्या बाबतीत मी दहा वेळा सांगितले तुम्ही ते करा साहेब मेहरमानी आमच्या दोन महिने तुम्हाला ठरवण्या मिळाला म्हणता तुम्ही सर काय सांगा जाऊन घ्यायचं ना बसून करून तिथं अरे कलेक्टर येतो जिल्ह्याचा प्रमुख अधिकारी प्रशासन पोलीस विभागाचा प्रमुख अधिकारी ते तो तुम्हाला एवढं जर मदत करतो आमदार तुम्हाला मदत करायला बसलाय तरी तुमच्याकडनं हे एवढे काम तुमची एक काम नाही मार्गी बाबा हे काम माझं संपलं पूर्ण आलं फक्त बांगरवाडीच्या पुलाचं काम चालू झालं तर तिथं आता नवीन अडचण ठेवली त्याला तुम्ही चार महिने परत घालवणारे अजून एका बाजूची जागा ताब्यात घ्यायला हे तुम्ही फार सोडचे नाही केलं तुम्ही आठ वर्ष का नाही केलं सात वर्ष आज का सांगता मला एंट्री आणि एक्झिटला जे पोलीस प्रशासनाकडनं पर्यटकांची जे चौकशी केली जाते त्यांना थांबवलं जात ते बंद केले परत जर केलं मला व्हिडिओ काढून फक्त पाठवा माननीय सुरेंद्रजी नवले साहेब हे प्रशासकीय अधिकारी म्हणून आहेत त्याचबरोबर आपले मावळचे तहसील विक्रमजी देशमुख चीफ ऑफिसर आरपीआयचे नेते सन्मान्य वाघमारे साहेब पोलीस विभागाचे आणि सर्वच विभागातले अधिकारी सर्व पक्षाचे प्रमुख नेते मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये आज शहराच्या आढावा बैठक या ठिकाणी संपन्न झाली मागील दोन महिन्यापूर्वी मान्य जिल्हाधिकारी साहेब आणि पुन्हा ग्रामीणचे अधीक्षक सन्माननीय गिल साहेब हे दोघंही या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्व अधिकारी वर्ग असताना काही प्रामुख्यानं निर्णय त्या ठिकाणी झाले त्यामध्ये बांगरवाडीचा पूल असेल शहरातले सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा विषय असेल भाजी मंडई म्हाडा कॉलनी आपण जे पुनर्वसन प्रकल्प ज्याला म्हणतो त्यामध्ये घरकुलाचा विषय प्रधानमंत्री आवास योजनेतला त्या संदर्भातले निर्णय असतील विक्रेते असतील किंवा ट्रॅफिक अशा अनेक विषयांवरती चर्चा करून निर्णय झाले होते परंतु त्यावरती काय अंमलबजावणी झाली कुठली कुठलं कामं पूर्णत्वास गेली याबाबत आज आम्ही या ठिकाणी बैठक आयोजित केली होती मला खरं तर अपेक्षित होतं की बरीचशी कामं मार्गी लागली असतील परंतु भांगरवाडीचा पूल याचं काम सुरू झाले परंतु एका बाजूला भूसंपादनाची प्रक्रिया करत असताना जे त्या ठिकाणी राहणारे व्यक्ती आहेत त्यांना भूसंपादनाचा मोबदला योग्य तो मिळावा ही त्यांची अपेक्षा आहे त्याबाबत जिल्हाधिकारी आणि जे भूसंपादन प्रक्रियेतले अधिकारी विभाग आहेत तो पुढाकार घेऊन किंवा कशा पद्धतीनं मोबदला देऊन जागा ताब्यात घेता येईल त्याबाबत तात्काळ निर्णय घेण्याच्या सूचना दिल्या आहेत बोंगाळा शहरातील आपले भाजी मंडई हे चांगल्या पद्धतीची असावी याकरता आर सुरू आहे परंतु जागेच्या मोजणीत नगर परिषद आणि मोजणी विभाग अभिलेख विभाग यांनी दोघांनी संयुक्तपणानं बसून त्यावरती तात्काळ निर्णय घेणं ती जागा प्रत्यक्षात किती आहे आणि कागदावरती किती आहे याचा मेळ घालून ते लवकरात लवकर जर दिलं तर त्याबाबतसुद्धा आपल्याला काम करायला अधिकची गती मिळत त्याच पद्धतीनं खंडाळा या ठिकाणी आपण करता तिथल्या भागातल्या मुलांच्या करता एक शाळा उभी करायची असा निर्णय घेतला होता आणि गावाची आणि देवस्थान असं पाहणार तिथला जो काही वाद आहे त्या वादात वादा काही मंडळींनी सुरुवातीला आम्हाला सांगितलं होतं की आम्ही गावची जागा तुम्हाला देतो त्या बदल्यात आम्ही नगर परिषदेकडनं को पाच कोटी रुपये तुम्हाला द्यायला तयार आहोत परंतु आता तिथं राजकारण चाललं आहे तर खरंच खांडाळ्यातल्या विद्यार्थ्यांना शिकवण्याकरता कोणाची मनापासून इच्छा आहे हे आता आम्हाला माहीत नाही परंतु जे कोणी तिथं गांधरडं राजकारण करून जागा द्यायला अडवणूक करत असतील तर एकूण पुढच्या काळात खंडळा नगर परिषदेच्या हद्दीतल्या असलेल्या भागात शाळा उभी करण्याकरता अडचणी ज्या गावाल्यांनी केल्यात त्यांना देखील त्याचा जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही कारण ज्यावेळेला बैठक घेतली त्यावेळेस सांगितलं की आम्ही जागा देतो आणि नंतरनं जागा द्यायला मनाई केली किंवा आम्हाला द्यायची नाही म्हणून जाणीवपूर्वक कोर्टामध्ये धर्मादा आयुक्ताकडे तक्रारी केल्यात आणि त्यावरती आता सुनावण्या चालू झालेल्या आहेत त्यामुळं तिथं जागेचा अडचण या जाणीवपूर्वक त्या ठिकाणी झालेल्या आहेत त्याच पद्धतीनं वाहतूक कोंडीच्या संदर्भात आपला मुंबई पुणे हायवे या रोडवरती जेवढं आपल्याला रुंदीकरण करता येईल तेवढं रुंदीकरणाचं काम पाऊस संपल्यानंतर आपण सुरू करतो आहे परंतु या व्यतिरिक्त पोलीस विभागाला नगर परिषदेच्या माध्यमातून साधारणतः चाळीस वॉर्डमन आपस पूर्वीचे दहा आणि आत्ताचे चाळीस असे पन्नास द्यायचं कबूल केलं त्याची टेंडर प्रक्रिया सुरू आहे पुढील पंधरा ते वीस दिवसामध्ये नव्यानं वॉर्डमन त्या ठिकाणी रुजू करून ट्रॅफिक पोलीस विभागाला थोडी मदत करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे ते पंधरा ते वीस दिवसामध्ये ती संपूर्ण प्रक्रिया पूर्ण केली जाईल या व्यतिरिक्त सी सी टी व्ही कॅमेरे हे संपूर्ण शहरामध्ये बसवण्याकरता त्याचा संपूर्ण डिपेअर तयार झाला आहे परंतु तो लवकर पूर्ण करून संपूर्ण शहरामध्ये प्रत्येक चौकामध्ये किंवा जिथं स्कूल आहेत हॉस्पिटल आहेत अशा भागात कॅमेरे बसवले पाहिजेत आणि सुरक्षेच्या दृष्टीनं हा एक महत्त्वाचा टप्पा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं आहे ते लवकरात लवकर पुर काम पूर्ण झालं पाहिजे अशी देखील मागणी या निमित्तानं आम्ही केलेली आहे नगरपालिकेच्या आपल्या वनवन जो तलाव आहे त्या तलावाचं सुशोभीकरणाचं काम असेल त्यानंतरनं पांगळोलीचं स्मशानभूमी आणि तुंगरली डॅमचा जाणारा रस्ता हे फॉरेस्ट विभागाकडं त्यांच्या हद्दीतनं असल्यानं बत्तीस दोनचा प्रस्ताव तयार करून तो ता बत्तीस तीनचा प्रस्ताव तयार करून तीन दोनचा सॉरी तीन दोनचा प्रस्ताव तयार करून तात्काळ तो देण्याचे देखील आज प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सूचना दिल्या आहेत ते सुद्धा काम लवकर सुरू केलं जाईल परंतु मी आज माध्यमाच्या माध्यमातून किंवा आपल्या प्रसारमाध्यमातून मी सांगू इच्छितो नगरपालिकेच्या कारभारावरती अजिबात मी समाधानी नाही ज्या पद्धतीने मी सातत्यानं बैठका घेतो प्रस्ताव तयार करा कामं झाली पाहिजेत पाठपुरावा करतो त्यामध्ये कुठलंही आम्हाला काम पूर्ण झाले असं एकही चित्र दिसत नाही जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलं होतं की मला एक दीड महिन्याचा कालावधी हो दी द्या दोन महिने होऊन गेले आता वाघमारी साहेबांनी आम्ही सगळंच राजकीय पक्षातल्या नेते मंडळींनी ठरवले आपण एक सप्टेंबरला तीन महिने पूर्ण होतील एक सप्टेंबरला जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाच्या बाहेर किंवा बाहेरच्या आपली सभा आयोजित करायची आणि कुठली कामं आमची मर् मार्गी लागली कुठली कामं पूर्ण झाली आणि का नाही झाली याचा जबाबच आता आपण जिल्हाधिकाऱ्यांना विचारायचा त्यामुळं आता ही बैठक आमची ही एक तारखेच्या अगोदरची शेवटची असेल एक तारखेला आमची बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाच्या बाहेर किंवा पटांगणात होईल सुद्धा आपल्याला तिथे निमंत्रित केलं जाईल काय सांगाल की दोन दोन तीन तीन वेळा बैठकी घेतो मात्र मी आता सांगितलं की मी समाधानी नाही माझं काम हे फॉलोअप घेणं जिथे अडी अडचणी येतील तिथं उभं राहणं किंवा त्यातनं मार्ग काढणं सरकार दरबारी जाऊन जिथं कागदाची पूर्तता करावी लागेल ती पूर्ण करणं परंतु यामध्ये प्रशासक आपल्याच मालकीची पालिका आणि आंबोलेस तो कायदा करत असेल आणि शहरातल्या नागरिकांना वेटी धरत असेल तर मी प्रशासनाला पाठी घालायला रिकामा नाही आणि मी त्यांना सोडणार पण नाही कुठलं प्रशासन द्या त्यामुळं मी आज सांगितलं तुम्हाला की मी अजून वीस दिवस त्यांना वेळ देणार एक तारखेला आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाच्या बाहेर सभा लावणार तो आपण नाही काय के काय रे बाई नगरपालिका आता दि नाहीस दिला भाऊ ए ओय काय इकडे थोडं मार्ग दे नंतर